नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया शनैश्चर जयंतीची माहिती, तिथी, पूजाविधी, श्री शनी वज्रपंजर कवच लिखितमध्ये व काही मंत्र. यंदा 2024मध्ये 6 जून 2024 रोजी Shani Jayanti साजरी केली जाणार आहे. भगवान शनी सर्वात पूज्य देवतांपैकी एक आहेत आणि त्यांना शनी म्हणूनही ओळखले जाते. या शुभ मुहूर्तावर शनिदेवांचा जन्म झाला म्हणून लोकांनी हा दिवस मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. ते अत्यंत समर्पण आणि भक्तीने भगवान शनिदेवांची प्रार्थना करतात. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला Shani Jayanti येणार आहे. शनि जयंतीची तारीख व वेळ. अमावस्या तारीख सुरू होते 5 जून 2024ला संध्याकाळी 7:54पासून ते 6 जून 2024ला संध्याकाळी 6:07पर्यंत. शनि जयंतीचे महत्त्व.
ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये भगवान शनीचे प्रमुख स्थान आहे, ज्याला न्यायाधीश मानले जाते आणि सर्व नवग्रहांमध्ये शनी हा सर्वात संथ गतीने जाणारा ग्रह आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहामुळे त्याला पापी ग्रह पण म्हटले गेले आहे. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनिदेव म्हणून ओळखला जातो. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनिदेव हा काळ्या रंगाचा असून असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते. परंतु शनिदेव नेहमी लोकांचे वाईट करत नाहीत. शनिदेवाची कृपा एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवू शकते. शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते असे म्हटले जाते. भगवान शनीला न्यायाचे दैवत म्हणून पूजले जाते आणि शनी जयंतीला याचे पूजन फलदायी सिद्ध होते. ज्यांनी कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणाने आपल्या जीवनात तपश्चर्या आणि संघर्ष केला आहे त्यांनाही न्यायाची देवता शनी यश देतो असे मानले जाते. ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेत शनी अशुभ स्थितीत असतो त्यांना साडेसाती किंवा ढैय्या दरम्यान अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अशा लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या पूजनाचा लाभ होतो. शनिदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी Shani Jayanti हा सर्वोत्तम दिवस आहे. शनी हा पश्चिमेचा देव मानला जातो आणि त्याला सौरी, मंदा, नील, यम, कपिलक्षा आणि छटा सुनू इत्यादी नावांनी ओळखले जाते. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एकदा शनिदेवाच्या साडेसातीला सामोरे जावे लागते. अशा स्थितीत शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळं देतात. या दिवशी पूजा केल्याने शनिदेव तुम्हाला आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुम्हाला यश मिळण्यास मदत होईल आणि दुःख आणि दुःखापासून मुक्ती मिळेल.
भगवान शनिदेवाची म्हणूनच लोक पूजा करतात आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करतात, जेणेकरून शनीचा वाईट प्रभाव त्यांच्या जीवनातून कमी होईल. साडेसाती असलेल्यांनी शनिदेवाची नित्यपूजा करावी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास करून शनिदेवाच्या मंदिरात जाऊन भाविकांना सौभाग्य प्राप्त होते.
पूजा विधी. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष पूजा केल्या जातात. शनी मंदिरात जाऊन नारळ अर्पण करावा. मोहरीचे तेल अर्पण करावे. निळी फुले अर्पण करावी. मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. 6 जून रोजी म्हणजेच उद्या दुपारी 12:38 ते 1:45 आणि रात्री 8:09 ते 9:03 ह्या कालावधीत शनी कवचाचे जितके शक्य होतील तितके पाठ करावे. हे पाठ पश्चिम दिशेला तोंड करूनच करावे. मंत्र.
ॐ शं शनैश्चराय नमः. नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
शनी मंत्र किंवा पाठ करण्यासाठी खाली चटई टाकून बसावे. खाली बसता येत नसेल तर खुर्चीवर बसून पाठ केला तरी चालेल. पुढे श्री शनी वज्रपंजर कवच देत आहे. श्री शनी वज्रपंजर कवच.
श्री गणेशाय नमः. विनियोगः. ॐ अस्य श्री शनैश्चरवज्रपञ्जरकवचस्य कश्यप ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री शनैश्चर देवता, श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः. ऋष्यादिन्यासः. श्री कश्यप ऋषये नमः शिरसि, अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे, श्री शनैश्चर दैवताय नमः हृदये, श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोग नमः सर्वांगे. ध्यानम्. नीलांबरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्यमान्. चतुर्भुज सूर्यसुत प्रसन्न सदा मम स्वाद वरद प्रशान्तः. ब्रह्मा उवाच. शृणुध्वमुषय सर्वे शनिपीडाहरं महत्. कवचं शनिराजस्य शौरेरिदमनुत्तमम्. कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्.
ॐ श्री शनैश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनः। नेत्रे छायात्मज पातु पातु कर्णो यमानुजः। नासा वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा। विघ्नकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः। स्कन्धौ पातु शनैश्चैव करौ पातु शुभप्रद। वक्ष पातु यमभ्राता कुक्षिं पात्वस्थितस्तथा। नाभिं ग्रहपतिः पातु मन्दं पातु कटिं तथा। ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा। पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्ग पातु पिप्पलः। अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन् मे सूर्यनन्दनः। इत्येतत् कवचं दिव्यं पठते सूर्यसुतस्य यः। न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः। वयःजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनि। अष्टमस्थे सूर्यसुते वये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित्। इत्येतत् कवचं दिव्यं सौर्ये निर्मितं पुरा। द्वादशमाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा। जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभु। इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे श्रीशनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्।
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.